आणि तो आज नडा लागलाय बघा.
लागलंय.
आणि आज आणि उद्याच्याला आम्ही फिरायला नाही जाणार. आज आमच्या काकाचं लग्न जमलंय, आज आम्ही तिकडे जाणार आहे अं, साखरपुड्याला बघा.
काकाचं.
आणि रात्रीच्याला मंडप ठोकायला येणार आहे इथं.
आज मंडप ठोकायचा आहे हा.
हा.
कुठं कुठं राहिलेली तेवढी साफसफाई करूया की.
होय.
हा बापू, पाठी आणली ना तुला? कुठं आहे मग? चला इथं दगड त्यात बारीक बारीक अं, याचा जेवढी बारीक आहे तेवढी आणतो. अय आणतो का मुंगळा टाकल्या टाकलाय बहिणीच्या माग. लाजली लाजली. आणतो आणतो. भाकर दिली का नाही कोणी आज? रस रसले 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 रसले. बाळूमामाला जायचं का? बाळूमामाला देवाला. हा ते लगेच टाऊ करतीय. चला सोड खाली, सोड त्याला खाली. ब- दगड येत लागते माझे आणतो. हा चला, शान आहे सोनं माझं. कुरकुर आणायचं आज त्याला. आता दुधाला जाताना नेहेच त्याला. हा याच याच शाबास. आणतो लागलं बघा याचायला. आ. टाका त्यात. शाबास शाबास. दमान टाकायचं सगळं याचायचं तिथलं. शाबास. झाली आज शेवटची साफसफाई. साफसफाई झाली सगळी टकाटक हो का. आपलं अंगण आहे असं कुठं सुद्धा चिखल होत नाही, काही सुद्धा होत नाही. इथं एक खडी, मोठ्या खडीचा ढीग आहे, एवढा पसरायचा आहे आता थोड्या वेळानं. अं, त्यातच डबऱ्यात तर ही इकडं कचखडी सगळी हातरल्या कारंजापर्यंत बघा. हे असंच सगळं ओके मध्ये झालंय, काहीही अडचण नाही बघा. टकाटक झालंय एकदम टकाटक. काय मामी, अहो ना ती काय म्हणते त्या?
चांगलं काम करते ते.
होय, सगळी बारीक चिरीक सगळी याचा. ही इकडं आहे, घे अंको घे. कागद राहू द्या, कागद सेपरेट पुन्हा करायची. आणि बारीक बारीक दगडायची याचा. हा आज बघा थोडं सूर्य उगवलाय पावसानं जरा. आज जरा विराम दिल्या का वाटा लागलाय. सूर्य जरा आज उगवून आलाय. लय दिवसातनं सूर्य दिसला आज पोरानं. आज लय दिवसातनं सूर्य उगवला.
काय ए
माती खाली
हा ती मोठी मोठी येत राहत असे.
मोठी मोठी उचलायची जरा त्यातल्या तेवढी बारीक उचलायची नव्हती, एवढी असली उचलायची.
हाय दे पलीकडून तो तिकडून हाय दे कचखडी कोण.
भरत आली
हा गच भरा गच भरा.
पुन्हा शांती खाली.
नाही सांड बघा इकडं आहे तिकडं बघा दिसतं काय इकडं फिरून बघा की दिसतंय ती उचला कना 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 कना. शाळेत साफसफाई लावते का गुरुजी करायला?
होय.
हा मग आपल्या घरची काळजी घेतली तशी शाळेची पण घ्यायची असती.
अगं गेल्या गेल्या साफसफाई पुन्हा वर्ग झाडून काढायचं, वार झालेला असत आणि पुन्हा पुन्हा ना वळीने उभं राहायचं.
आता हायस्कूलला तुला नाही साफसफाई करायला लागत, हायस्कूलला शिपाई असते साफसफाई करायला, हे वर्ग झाडायला. <laughs> मराठी शाळेलाच असते तेवढं. आता अंकिता आका, आता तुमच्या मराठी शाळेत अंकिता नाही राहणार, आता गेली हायस्कूलला. आता तुम्ही हा आता मराठी शाळेत मोना आका बापू तिघ जाता. बापू उचल ती पळ कान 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 कान. अगं आणतो उचल की. ये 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 कुरकुर आणायचं का नाही सांग तुला मग आता गावात जाताना न्यायचं दुधाला गाडीवर. ये हा शानी आहे बाय माझी. हा उचल दगड दगड उचल. हा उचल
नाही निघत
तसलं रावल्याला राहू दे.
असं ते पट्टा धरून चला
हा
परत कागद गोळा करून टाकायचं मग सगळा. हा मी घ्या पाठी तुम्हाला.
पप्पा ती झाली पट्टी आता.
हा घ्या पाटीत इकडं कुठं ह्या ह्या कचकडीतनं कुठं कुठं दिसते फिरा. बघा ही बघा ही बारीक मोठं मोठं असेल तेवढंच घ्या.
नाही नाही ते नाही ते
बघा हे असलं असलं घ्या एवढं. ही मोठं मोठं दिसते
पप्पा
ही घ्या मोठं मोठं. आणि तू दगड उचल आणि तुझी. हा हा तसलं घ्यायचं.
असं पप्पा हे
बघा इकडं आहे बघा हे हे ह्यात दगड आहे इकडे या.
हा ही दिसते तड उचला, काना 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 काना. हा उचला, उकरून उचलू नका, वरच वरच उकरा घ्यायच फक्त. हा मी माणसं जेवताना हे टोचत नाही खाली बसल्या. हो हा घेत असलं. हा ते टाक टाक तिथं.
टाक तिकडं त्या ह्याच्यात. तिकडंच टाक जाऊन. तिकडं माघार कशाला नाही?
हा शाबास, टाक पाटीत, शाबास. ही इकडे आहे बघ, ही केबल कोण हे उचला. हा शाबास शाबास शाबास. आणि तुला का हुशार झालंय माझा लागा. ही ही उचला उचला, ही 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 उचला, दिसते ते उचला सगळं. नेट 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 झालंय. पोरानं कचखडी टाकली ती बाहेर झाली ना, कुठं सुद्धा तुम्हाला चिखल होत नाही खेळायला. आणतो आणतो, कसं झालंय आपलं अंगण? उचल उचल ओके इकडे आहे ती, ही उचल इकडून हाती. हा उचल, हा हा उचला मना, उचला उचला, काना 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 बापूराव उचल. हा उचला उचला उचला, हा उचला उचला. ही दिसतंय ते उचला, काना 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 उचला. ही दिसत नाही पांढरा पांढरा. मला ते गावात उपस असलं गावात आलेलं. हा शाबास. तो तो ती पाटी आणली आकाश हातात आहे बघ. तर चालय बघा आज साफसफाई सगळी झालेली आहे आपली, जवळजवळ सगळी साफसफाई टकाटक झालेली आहे. तर सगळ्यांनी या कुठं,
लोटेवाडी
तालुका सांगोला.
जिल्हा सोलापूर.
हा.
सांगा.
काय झालं? जीप का काढते तशी ते दातात ना? जीप का दात खाली धरते?
काय
असं काय झालं जीभ? हो
आयो
गा गाल काय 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 घाल काय काय होत नाही त्याला. पाटी पाटीत उभा राहा म्हणा, पाटीत उभा राहा. वत हा वत पाटीत म्हणा, <laughs> बस पाटीत म्हणा.
काय बाबा
हा
असं कुठं
चप्पल घालायला बघा, पाटीत दगड उभा गेली, पायाला माती ही खडी ही होती ना, चिटाकते म्हणून पालती पाटी घालून चप्पल घालते. एवढी पुरगी ही आहे, एक खडा सुद्धा चपलीत आला नाही पहिले म्हणते. हो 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 पडलं. <laughs>
एक आला दोन आला.
हा जाऊ आता सोडा
दा दा दा
उतरा. हा भरा देत आता. ही भरा, ही असली ही फोडी, ही ही इटर तुकडा हे खाली वगैरे खाली इटर तुकडा असलं काय हिरगाव दुगवाला उपसी.
एक पण नाही भेटलं. पडू गेल बाबा बाबा. केवढा मोठा.
हम्म हा
थांब कुठे?
तर मित्रांनो या सगळ्यांनी कार्यक्रमाला आमचं काम चालू आहे आता. आता मी ते एवढी खडी पसरतो. हा टाका टाका दगड टाका, चल टाका.
तर पुढच्या व्हिडिओ भेटू. Bye bye.